Good morning students. तर आज आपण पाहू प्रतापगडावरील पराक्रम. तर याआधी स्वराज्याची शपथ कशी घेतली, स्वराज्य कसे स्थापन झाले, राजधानी शिवरायांनी कशी बनवली आणि आता किती किल्ले काबीज झाले होते हे सर्व आपण बघितलं. शिवरायांनी जेव्हा पहिला तोरणा किल्ला जिंकून घेतला होता, ठीक आहे, हे आधी बघितलं आहे सर्व. जर ते आधी बघितलं नसेल तर ते बघा, तेव्हाच तुम्हाला हा लेसन समजेल आणि मजा येईल. तर सर्वात आधी शिवरायांनी आदिलशाहीमधील तोरणा किल्ला काबीज केला होता. तर तेव्हा तर शिवरायांनी आदिलशहाला सांगितलं होतं की मी आदिलशहाच्याच वाढीसाठी, आदिलशहाच्याच हितासाठी तोरणा किल्ला जिंकून घेतला आहे, कारण हातात एकही किल्ला नाही. पण आता एवढे किल्ले काबीज केल्यावर आदिलशाही हादरली होती. विजापूरच्या दरबारात ही गोष्ट आता पोहोचली होती आणि शिवरायांच्या वाढत्या हालचालीमुळे आदिलशाही दरबार काळजीतच पडला. दरबार जमलं, सर्व अधिकारी आले. तर आदिलशाही कारभार बघणारी बडी साहेबीन यांच्यासमोर आता प्रश्न होता का शिवाजीचा बिमोड कसा करायचा. तर बडी साहेबीन प्रश्न उभारते भर दरबारात की सांगा कोण तयार आहे शिवाजीचा बंदोबस्त करायला. सर्व दरबार शांत, जो तो आपल्या जागी चूप होता. पण त्यातच एक धिप्पाड देहाचा एक सरदार मुजरा करत पुढे आला आणि तोच होता अफजलखान. तर अफजलखान हा विजापूरचा भारी सरदार होता. तो म्हणाला, कुठला शिवाजी? त्याला मी जिवंत कैद करून येथे पकडून घेऊन येतो आणि तसा जर नाही सापडला तर त्याला ठार करून विजापुरी आणतो म्हणजे आणतो. हा अफजलखान विजापूरचा भारी सरदार होता. तसाच तुफान ताकदीचा होता. हा पोलादी पहार हातानं वाकवणारा एवढा हा बळकट होता. भल्याबुऱ्या कोणत्याही मार्गाने काम काढणारा होता, म्हणजे क्रूर तर होताच. अशा अफजल खानाने शिवरायांना जिवंत पकडून किंवा मारून आणण्याचा विडा भर दरबारात उचलला होता. आता सर्वांना वाटले की कुठे अफजलखान आणि कुठे शिवराय. तर आता शिवाजी कसला जिवंत राहतो? थोड्याच दिवसात विजापूर दरबारात साखळदंडात बांधलेल्या अवस्थेत शिवाजी हजर होणार, नाहीतर त्याचे मुंडके तरी दरबारात सादर होणार, हे आता दरबाराला वाटू लागले. सर्व दरबार खुश झाला. आता साखळदंडात म्हणजे ते साकड्या बांधून आणतात. तुम्ही जर छावा पिक्चर बघितला असेल तर संभाजी महाराजांना तसाच नेलं होतं. अफजलखान मोठ्या एटीनं थाटामाटानं आपल्याबरोबर प्रचंड फौजनं लढाईचे सामान घेऊन विजापुरातून बाहेर पडला आणि तो महाराष्ट्राची वाट चालू लागला, म्हणजे महाराष्ट्राकडे येऊ लागला. याआधी हा 12 वर्षे तो वाईचा सुभेदार होता, त्यामुळे या मुलखाची पण त्याला चांगलीच माहिती होती. आता अफजलखान चालून येत आहे हे कळल्यावर स्वराज्यावर मोठे संकट आले आहे हे शिवरायांनी ओळखले होते, पण तरी ते डगमगले नाही. आता ज्या वेळेस अफजलखान येत होता तेव्हा शिवराय राजगडावर होते. राजगड माहिती आहे ना तुम्हाला, ही होती राजधानी. त्यांनी विचार केला, खान कपटी आहे, त्याची फौज पण मोठी आहे, आपले राज्य लहान आहे, शिवाय आपल्याकडे तेवढं सैन्यही नाही, उघड्या मैदानावर काही खानापुढं आपला निभाव लागणार नाही, म्हणजे आपण सैन्य लावून युद्ध काही लढू शकणार नाही आणि जिंकूही शकणार नाही, तर याच्याशी आपण युक्तीनं सामना केला पाहिजे.
असं शिवरायांनी ठरवलं आणि ते जिजामातेशी सल्लामसलत करून आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन राजगडावरून प्रतापगडाकडे वळले. आता प्रतापगड हा किल्ला कसा होता? हा शिवरायांनी बांधला होता, आपण बघितले. ठीक आहे, हा शिवरायांनी प्रतापगड किल्ला बांधून घेतला होता, हे आपण बघितले आहे मागच्या लेसनमध्ये. तर शिवराय प्रतापगडावर गेले म्हणून अफजलखान चिडला. आता हा का बरं चिडला? कारण प्रतापगड किल्ला होता डोंगरात, भोवताली घनदाट जंगल होतं, त्याच्या वाटेत उंच उंच डोंगर होतं, फौजेला जायला चांगली वाट नव्हती, तोफा चढवायला मार्ग नव्हता, शिवाय जंगली जनावरांचा भयंकर सुळसुळाट होता, एवढं मोठं जंगल होतं तर. आणि हा आला होता आपल्या एवढ्या मोठ्या फौजेला घेऊन, सोबत दारुगोळा घेऊन, तर आता कशा चढवायच्या? तर म्हणून हा अफजलखान चिडला होता. आणि राजगडावर असताना यांना काही एवढ्या गोष्टीचा सामना करावा लागणार नव्हता. आता शिवरायांना प्रतापगडावरून खाली उतरून यावे म्हणून हा अफजलखान डावपेच खेळू लागला. आता पहिला डाव त्यानं हा केला की तो मंदिरांचा उपद्रव करू लागला. तुळजापूर, पंढरपूर या देवस्थानाचा त्यानं उपद्रव सुरू केला. सोबतच तो रयतेचा छळ करू लागला, प्रजेला त्रास देऊ लागला. तरी काही शिवराई खाली आले नाही, कारण शिवरायांना खानाचा डाव चांगलाच माहीत होता. आता त्यांनी मग दुसरा डाव टाकला. त्याने प्रेमळपणाचा सोंग करून शिवरायांना एक निरोप पाठवला. त्यात तो म्हणतो, शिवराय तुम्ही माझ्या मुलासारखे, मला भेटायला या, आमचे किल्ले परत द्या, तुम्हाला मी आदिलशहाकडून सरदारकी देवितो. ज्यांनी एवढं स्वराज्य स्थापन केले ते याच्या प्रेमळपणाच्या सोंगात तर येणार नव्हतेच. खान आपल्याशी कपटी डाव खेळतो आहे शिवरायांनी झटकन ओळखले. ते सावधगिरीने वागत होतेच. त्यांनी खानालाच प्रतापगडाखाली खेचून आणण्याचा निर्धार ठरवला होता. तर त्यांनी खानाला निरोप पाठवला की खानसाहेब, मी तुमचे किल्ले घेतले, मी अपराधी आहे, मला क्षमा करा, आपणच प्रतापगडाखाली भेटीला यावे, मला तिकडे येण्याची भीती वाटते. शिवरायांना तिकडे येण्याची भीती वाटते. आता शिवरायांना शत्रूसमोर कसं वागायचं ना कसं लढायचं ना युक्तीने कसं लढायचं हे चांगलं ठाऊक होतं. त्यांना माहीत होतं की एवढ्या मोठ्या अफजल खानाच्या फौजेसमोर आपण काही टिकणार नाही, म्हणून त्यांनी युक्तीचा मार्ग काढला आणि भीती वाटते म्हणजेच शत्रूला दाखवून दिलं की आम्ही कुठेतरी कमजोर आहोत. त्यामुळे शत्रू काय होतो, शत्रू आपली जीत कुठेतरी मनात मानतो. तर अफजल खान आता या गोष्टीवर हसला की याला भीती वाटते आणि शिवरायांना प्रतापगडाखाली भेटायला तयार झाला. तो निरोप ऐकून अफजल खानाला खूप हसू आले आणि तो त्याला वाटले का माझ्या पुढे शिवाजीची काच ताकद आहे, हा डरपोक माझ्याशी कसली लढाई खेळणार, आपणच जावे आणि भेटीत त्याला चिरडून टाकावे. बस, शिवरायांना हा अफजल खान प्रतापगडाखाली भेटायला तयारही झाला. आता हेच तर शिवरायांना पाहिजे होतं. मग भेट ठरली, दिवस ठरला, वेळ ठरली. भेटीच्या वेळेस सोबत एक एक सेवक दोघांनी आणावा आणि आपले 10 अंगरक्षक ठरलेल्या ठिकाणी दूर ठेवावे, हे ठरलं. महाराजांनी खानासाठी चांगली वाट तयार करून घेतली. ठीक आहे, चांगली वाटही तयार करून घेतली आणि भेटीसाठी छानसा शामियाना पण उभारला. त्याला कुठलाही डाऊट नको यायला म्हणून छानसा शामियाना त्याच्यासाठी उभारून घेतला. तर छान शामियाना म्हणजे असं मंडपासारखं छोटंसं घरासारखं, ठीक आहे, भेटीला त्यांनी उभारून घेतला.
तर भेटीची तयारी कशी झाली शिवरायांची? तर भेटीचा तो दिवस उजाडला. सकाळी शिवरायांनी भवानी मातेचं दर्शन घेतलं आणि थोड्याच वेळानं त्यांनी पोशाख करण्यास सुरुवात केली. आता पोशाखात त्यांची तयारी भरपूर होती, कारण अफजल खान एवढ्या धष्टपुष्ट सुभेदारासमोर शिवराय जाणार होते. तर पायात त्यांनी सुरुवात लावली, हा पजामाच असतो. अंगात चिलखत घातले, चिलखत हे आहे, त्यावर जरीचं कुर्तं व अंगरखा घातला, त्यावर त्यांनी कुर्ता जो काही होता त्यांचा आणि अंगरखा घातला. डोक्यास त्यांनी जिरेटोप घातला व त्यावर मंदिल बांधला. हा जिरेटोप आहे आणि हा जो आहे हा मंदिल आहे. डाव्या हाताच्या बोटात वाघनखं चढवली, ही वाघनखे, आणि त्याच्या अस्तिनीत बिचवा घातला. अस्तिनी म्हणजे बाहीच नाही का, बाहीत त्यांनी हा बिचवा लपवून घेतला. तर अशा प्रकारे शिवराय भेटीसाठी तयार झाले. खानाच्या भेटीसाठी बाहेर निघाले. बाहेर सरदार उभे होते. कुठेतरी गड्यांनाही भीती होतीच, पण शिवराय त्यांना म्हणाले, गड्यांनो आपापली कामे नीट करा, भवानी आई यश देणारच आहे, पण समजा जर आमचे काही बरे वाईट झाले तर तुम्ही धीर सोडू नका. संभाजीराजांना गादीवर बसवा, मासाहेबांच्या आज्ञेत वागा, स्वराज्य वाढवा, रयत सुखी करा, आम्ही निघालो. काय त्या व्यक्तीची हिंमत म्हणावं. शिवराय खरंच रिअल लाईफमधले हिरो होते. समोर बघाच तुम्ही, बरोबर त्यांच्या वकील पंताजी गोपीनाथ, जिवाजी महाला, संभाजी कावजी, येसाजी कंक, कृष्णाजी गायकवाड, सिद्धी इब्राहिम इत्यादी सुद्धा त्यांचे अंगरक्षक सोबत होते. खान शिवरायांच्या आधी शामिन्यात येऊन बसला होता आणि त्याच्यासोबत सय्यद नावाचा त्याचा शिपाई होता, हत्यारबंद शिपाई होता. हा पट्टा चालवण्यात हुशार होता, पटाईत होता. आता शिवरायाची समोरची चाल पहा. तर शिवराय शामिन्याच्या जवळ दाराजवळ आले, ठीक आहे, पण बडा सय्यदकडे पाहताच ते तिथेच उभे राहिले. आता खानानं मग महाराजांच्या वकिलाला विचारलं का शिवाजीराजे आत का येत नाहीत? तर त्यांचा वकील म्हणाला ते बडा सय्यदला भीतात, त्याला तेवढासा थोडा दूर करा. तर बडा सय्यद दूर झाला. आता मेन जो त्यांचा शिपाई होता त्याला दूर करून घेतले शिवरायांनी आणि शिवराय आत गेले. खान उठून म्हणाला, या राजे भेटा आम्हाला, असं म्हणून खानाने शिवरायांना आलिंगन दिले. तर खानाने शिवरायांना मारण्यासाठी त्यांची मान आपल्या डाव्या बगलेत दाबून दुसऱ्या हाताने शिवरायांच्या कुशीत कट्यारीने वार केला. हे पहा, खानाची कट्यार. त्यांचा कुर्ता फाटला आणि चिलखत होते म्हणून शिवराय बचवले, कारण शिवरायांनी चिलखत घातले होते. आणि अत्यंत चपळाईने त्यांनी खानाच्या पोट्यावर वाघनखांचा मार केला. लगेच त्यांनी आपल्या डाव्या हाताच्या अस्तिनीत लपवलेला तो बिचवा उजव्या हाताने काढून खचकन खानाच्या पोटात खुपसला आणि तोच खानाची आतडी बाहेर पडली, खान कोसळला. तर अशा प्रकारे शिवरायांनी खानाला मारले. एवढे हुशार होते शिवराय, एवढे चपळ होते. शक्तीपुढे बुद्धी जिंकली होती. तर तोच त्यांचा वकील कृष्णाजी भास्कर पुढे येऊन शिवरायांवर तलवारीचा वार केला. पण शिवराय आपले फक्त युक्तीनेच नाही, शरीराने सुद्धा तसेच लढवय्ये होते. शिवरायांनी त्यांना एका घावात ठार केले. बडा सय्यद शामिन्यात घुसला. तर बडा सय्यद शिपाई होता, अफजल खानाचा बघितलाय, तो शिवरायांवर वार करणार, तोच जिवाजी महालाने जो शिवरायांचा अंगरक्षक होता, त्याने आपल्या अंगावर वार घेऊन एका घावात सय्यदला जागी ठार केले. तर अशा प्रकारे म्हणून म्हणतात, होता जीवा म्हणून वाचला शिवा, कारण त्यांनी शिवरायांवर होणारा घाव आपल्या अंगावर घेतला होता. आणि ही म्हणच मग पुढे रूढ झाली, होता जीवा म्हणून वाचला शिवा. संभाजी कावजीने पण मोठा पराक्रम केला. तर अशा प्रकारे अफजलखान आता ठार झाला होता. अफजल खान जो सोबत फौज घेऊन आला होता त्याची पूर्ण दानोदान झाली होती. विजयी शिवराय गडावर गेले. इशाऱ्याची तोप झाली. इशाराची वाट शिवरायांचे सैन्य पाहतच होते, कारण शिवरायांनी आधीच जाण्यापूर्वी सर्व आदेश दिले होते, कोण कुठे लपणार, तुकड्या पाडल्या होत्या, तर सर्व तयारी ते करूनच मग अफजल खानाला भेटायला गेले होते. तर जशी इशाऱ्याची तोप झाली तसेच झाडीत लपलेले शिवरायांचे सैन्य खानाच्या फौजेवर तुटून पडले. आणि खानाच्या फौजा एक तर बेसावध होता, कुठं पडावे आणि कुठं नाही, त्यांना पडायला वाट सापडेना. खानाच्या फौजेचा पूर्ण धुव्वा उडवून टाकला मराठ्यांनी. तर अशा प्रकारे अफजल खानाच्या फौजेचे दानोदान झाले. मात्र अफजल खानाचा मुलगा या सर्वातून फाजल खान कसाबसा निसटला आणि विजापुरात जाऊन पोहोचला. विजापुरात जाऊन त्यांनी सर्व बातमी आदिलशहाला सांगितली आणि हाहाकार माजला. असं कसं झालं, एवढा मोठा अफजल खान, एवढा शूर सरदार विजापूरचा गेला आणि शिवाजी राजांनी त्याला ठार केले. विजापूरचा बलाढ्य सरदार शिवरायांनी धुळीत मिळवला होता. शिवरायांचे नाव सगळीकडे गजबजले होते. तर असे होते आपले शिवराय, युक्तीने लढवय्ये नि खरे राजे, दयाळू, सर्वांना घेऊन चालणारे आणि रिअल लाईफ हिरो. तर अशा प्रकारे आपण हा लेसन पाहिला आहे, प्रतापगडावरील पराक्रम. अशा प्रकारे हा पराक्रम झाला. तर सोबतच पुन्हा आता समोर काय होईल हे आपण पुढच्या लेसनमध्ये बघूयाच. तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद.